श्री स्वामी समर्थ. Me kokani Shilpa. आज तुम्हाला यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता मी चालले कामाला, तुम्हाला दाखवते सकाळचं वातावरण कसं असतं ते बघा. हे आणि आमच्या गावातले चिरे. हे बघा सूर्य सकाळचं इथं सकाळी पाया पडा. प्लॅटफॉर्म आमचं आणि आमची ट्रेन आलेली आहे. आता आम्ही चाललो आहे आतमध्ये, पकडतोय ट्रेन. ह्या दोन माझ्या भाच्या आहेत. ती येत नव्हती तर तिचा फोटो काढला, व्हिडिओ केला. आणि आमची ट्रेन आता चालली आलेली आहे. ह्या आमच्या ट्रेनमधल्या मावशी आणि ही आमची वैशी इथं झोपली, या मावशींच्या बाजूला बसले. सकाळची लवकर उठते म्हणून. या ताई, ही माझी मैत्रीण आहे, हाय करते. ह्या पण ताई आहेत. आणि आम्ही आता मठात आलेलो. सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. आता नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. बाय.